हे तोंड पाडलं रे वासरांनी जरा, हे वासरू फ्रेश वाटत नाही अरे मला. त्याला धुतला पाहिजे माहिती का? खाल्लं नाही रोळ्यांनी आणि यांनी पलटी केलंय सगळं. मारतंय बावट. खाल्लंय आज यांनी थोडं ठेवलं वाटतं, बरं झालं. खात नाही रे यांचा मग गोड्या टाकायला लागतं, नाही तर मग गोड्याचं गाईला टाकलं. सगळ्यांचे रिसायकल बी हीच आहे, सगळ्यांचं उष्ट खाती.
बॉटल खायचं खायचं फुकायचं.
हम्म टीचरने काय शिकवलं तुला?
이야기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘.
याची ही पण वाळत चालली मग कशी होईल तर, पण हे ना सावली लागते इकडं कडक ऊन बारा वाजेपर्यंत इथं असते बघ तेवढं, नंतर काय इकडं असते सावली थांबते मग मग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता एक साधारण साडे अकरा वाजलेले, चाललो गोट्यावर पाणी पाजायला वासरांना. आज लवकरच जायचं आहे कारण की मला परत आहे ना पोराला शाळेत आणायची, परत दादाला कपडे आणायच्यात आणि बायकोला सासरवाडी सोडायचे, दोन तीन काम आहे. आणि उद्या आपल्याला जायचे बाहेर जरा ट्रिपला, जरा वगैरे सगळं केले. आणि फास्टॅगचा रिचार्ज पण केला मी एका माझ्या जवळपास तीन फास्टॅग आहे, त्यातला तीन ॲक्टिव्ह आहे आणि त्यातलं मी एक ॲक्टिव्ह केलं परत बॅलन्स टाकून. बघू सक्सेसफुल होत आहे का, अदरवाईज कॅशने पैसे द्यायला लागणार आपल्याला. साडे अकरा वाजले बरोबर, आंबवून खाल्लं नाही रोळ्यांनी आणि यांनी पलटी केलंय सगळं. मारतंय बावट. खाल्लंय एवढं ठेवलंय तरी पण यांनी यांचं गोड्याला टाकतो. दा हे सगळं खातंय. त्यांना पाणी दाखवायला लागेल. वैरण थोडीच खाल्ली रे आणि त्यानंतर वैरण काहीच नाही खाल्ली, फक्त आंबवून खाल्ली. सेटअप डन. सगळ्यांना खाली टाकले आणि याला मिक्स करून दिला कमी मका आणि कडबा. मग यांनी कडबा खाल्ला नव्हता, यांनी खाल्लं थोडा, पण याला मिक्स केलं दोघांना. मग आणि गाईला पण टाकलं. आता गाईला गोड्याचं गाईला टाकलं. सगळ्यांचे रिसायकल बी हीच आहे, सगळ्यांचं उष्ट खाती, मग सगळ्यांचं जे राहीन ती खाती. आणि तसं तिला फ्रेश पण टाकतो आम्ही मग. आणि ह्याला पण टाकून देऊ थोडं. हे लई नाही खाता रे, याला मूड भरून टाकलेलं होतंय. तर चला घ्या. हा बस, चल गाडी आणू. बसा बसा. आ, सर तिकडे प्रशाला बसून दे. प्रशा सर तिकडे बाळा. काय
चिंगम, ते बॉटल खायचं खायचं फुकायचं.
हम्म टीचरने काय शिकवलं तुला? खायच्या कामाचं आली. लाव. कुठं चाललो? ए कुठं चाललो आपण? कुठं चाललो आपण? कुठं चाललो सांग. मामाच्या घरी चाललो ना तुमच्या?
चौथं मला यायचंय. कोण आहे तिसरा? हा.
Love me or hate me, got
Two thousand years later.
इथं गाडी लावायची जागा आहे का नाही? मला कॉफी प्यायची इथं राव. अरे तशी कॉफी घेऊ. पोराला बायकोला सोडलं सासरवाडीला आणि आता इथं आलं मी कॉफी प्यायला. इथून आता मग बँकेत जायचं परत मला. तीन वाजले आता, चार वाजता. कुठे नाही करायला लागणार ना आज? कुठे कदाचित करायला लागन रात्रीच्या वेळेची. हे कॅपेचिनो घेऊ, बाहेर जातो इथं.
nurse you made it when he let his eyes on me. 여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘. 너와
coffee घेतली आता आम्ही, एक कॅपेचिनो आणि एक सँडविच घेतलं. साधारण दोनशे पाच रुपये बिल झालं आमचं.
कुठला तो पिवळ्या याचा.
चार वाजा आले रे. बँक उघडी असते साधारण पाच साडेपाच वाजेपर्यंत. मला ना पावना बँकेत आहे ना फक्त आपला एक हे भरायचे आणि त्याला जी एस टीचे भरायचं, आपल्याला चलन भरायचंय. तर तेवढं टायमिंगमध्ये जायला पाहिजे राहतो इथपर्यंत. तसं काय बरोबर आज आज भरून टाकतो मरते, कारण की उद्या जायला लागेल मला परत. उद्याची तयारी करायची आणि पॅकिंग बिकिंग करून उद्या ना पाच वाजता साठ साधारण पाच वाजता जायचं आम्हाला. म्हणजे पहाटे पहाटे पाच वाजता. तीनशे दहा किलोमीटर सांगते, तीनशे अकरा किलोमीटर साधारण. साधारण एक सात आठ तास लागते ना आम्हाला जायचं तोपर्यंत. मग मध्ये थांबून बिंबून जेवून त्याला वेळ जाईन, त्याच्यामुळे त्याच्या आधी प्लॅनिंग करून ठेवायला लागेल. मग फास्टॅग पण ऑन केलं त्याला, म्हणजे त्याला ना रिॲक्टिव्ह करण्या बघ बघितलं मी ट्राय मारून रिॲक्टिव्ह पण केलं त्याला मी. हे तीन फास्टॅग आहे माझ्याकडं, एक तर कुठं गायबच आहे, एक नाही दोनच आहे चिटकवलेली, आणि दोन्ही ॲक्टिव्ह आहे. एका ह्याच्यात बॅलन्स नाही, एका ह्याच्यात आता पाचशे मारला सकाळी मी. मग अडचण नाही यायची आपल्याला. साधारण मला वाटतं दोन तीन टोल लागते वाटतं सोलापूरला असंपर्यंत, तीन लागन तीन कदाचित. आणि तिथून पुढं सोलापूर लेफ्ट मारा ना पन्नास किलोमीटर, मग तुळजापूर आहे. तुळजापूरला तर काय टोल नाका नाही, तो फार पुढं आहे मग.
ain't gonna let anyone keep Me down, no, no. You just gotta keep up, cause I ain't gonna slow down, no, no.
हे चलन घेऊ आपलं भरायचं फक्त बँकेत. जीएसटी भरून फक्त चेक द्यायचं होता आपल्याला बस. एक सेकंड, बंटीला फोन कर. आहे का बघ. चार पंधरा आले रे. आपल्याला त्यांना कुट्टी करावं लागणार आता.
हम्म.
कुट्टी पाडून हे करावं लागेल. चालवाय नाही का?
मी घरी जातो ना, मला जेवायचं रे पेपरवर ना.
चालवून नाही का? चालवायची का पण?
न्या ना तुम्ही, चला काय बाबा.
तेच म्हणतो मी, चालवायची का नाही.
Everyone just wanna get to get to know you.
कुट्टी करावं लागेल याची. ही पण वाळत चालली मग कशी होईल तर. पण हे ना सावली लागते इकडं कडक ऊन बारा वाजेपर्यंत इथं असते बघ तेवढं. नंतर काय इकडं राहते सावली थांबते मका. मग ही जाईन जवळपास पाच सहा दिवस अजून. हे बंटी यांनी आणला बाहेर काढून ठेवलेत. एवढी आहे अजून कुट्टी करावं लागेल रात्रीला. हिरवं जास्त खाते ती बावट कडवा खाय ना गडी. आज यांनी थोडं ठेवलं वाटतं, बरं झालं. खात नाही रे ही. यांचा मग गोड्या टाकायला लागते नाही तर मग का बरं ह्याच्या तोंडावर माशा लय बसतात. कुठे टाकलं टीला. ओके सेटअप केला यांनी. चाललं तर बाहेर चालवायची यांना. बघ बंटी आलं काय करता येईल. याला चालतं माझ्या डोक्यात बघतं, कारण हे जरा आहे ना खात नाहीये. आंबवण खात नाही खरं तर, बाकी सगळं खातंय. कडबा खातंय, मका खातोय गडी, फक्त आंबवणच खात नाही व्यवस्थित. गाईने सगळं समाप्त केलं अख्खं. सकाळी टाकून गेलो ते आणला मी गोड्याचं अख्खं गाईचं. म्हणजे गोड्याचं जे उष्ट होतं ना अख्खं, गाई पण खाते चांगलं. अरे किती वेळ झाले टाप टाकतोय, अजून आला तू आताच शिकायला रे.
अरे हे पाणी आणा गेलं रे घरी.
मी म्हणलं याय ना काय, मी चाललो आता घरी.
का रे बाबा?
घरी कोण नाही, दादा एकटा आमचा.
मग बस ना जरा दहा पंधरा मिनिटे, दहा मिनिटं तरी बस.
घर जायला जाणं पडेल का ना. कर लवकर, चलतो काम. कुठे करावं लागणार आपल्याला.
काम लय बाळा आता, काम डायरेक्ट सहा वाजेपर्यंत.
<laughs>
डायरेक्ट चार्जर बिर्जर घेऊन आलो कष्टाला.
हे वासरांचा पण जरा आहे ना रुटीन चेंज करू खायचं.
अरे
पण नाही जे- हे टाकलं ना अं, सकाळचं आंबवण, अय सकाळी कडबा टाकायचा, पाणी पाजायचं, परत एक टाकून द्यायचं, दिवसभर काहीच नाही टाकायचं. मग आंबवण टाकायचं आणि रात्री डायरेक्ट खाली टाकायचं मग.
आणले आणले घरी होतो घरात.
हा, कारण की ना ते कुशीव चांगलं राहतंय, पण हे जरा तोंडा पुढं सारखं राहून राहून पण काय काय खायचं. हा आपलं कायम तोंडा पुढं त्यांच्या.
हे साफ कोणी केलं?
बंटीनी केलं हे ते. हे तोंड पाडलं रे वासरांनी जरा. हे वासरू फ्रेश वाटत नाही अरे मला. त्याला धुतला पाहिजे माहिती का?
ते मंगेशर म्हणला एक काम करायचं, फुलं फुलं ती फुलं आणू म्हणला. ती बोक बोक वाढते आणि फुलं नाही का ती ती फुलं चारू म्हणतोय.
इथं रे
पण ते फुलं आलंय का त्याला?
हे काय नाही, इथं दिसतंय.
कायचं म्हणते ते फुल? राईचं फुल. हे पण याच्या याच्या तोंडावर माशा बसतात रे घोड्याच्या, ए, लय माशा बसतात. आपल्याकडे होतं चोळायच्याला फडकं, लय चाटीच्या आणि त्याला घोड्याला ई वासर पाराची केस बघून बिंगून टाकतो. ए, जाऊ का?
시작된 걸.